हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे श्रद्धाच केळवण आणि श्रद्धाच केळवण आणि दादांची ॲनिव्हर्सरी हा व्हिडिओ तुम्हाला एकत्र पाहायला भेटेल, कारण की थोडे थोडे शॉर्ट झाले होते, थोडं थोडं हे केलं होतं, मी शूट केलं होतं, पूर्ण व्हिडिओ काही शूट करता आला नव्हता केळवणाचा, म्हणजे काय सकाळपासून काय घडलं, काय केलं काय नाही. आणि तिला पार्लरच्या काही सर्व्हिस पण द्यायच्या आहेत, तर त्यामुळे कसं व्हिडिओ शूट करायला काय होणार नाही आहे. आणि आज आहे केळवण, तर आता श्रद्धा आलेली आहे, तर आता तुम्ही पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण की दोन व्हिडिओ मी अटॅच करते, तर तुम्ही बघून घ्या लास्टपर्यंत. आणि व्हिडिओच्या शेवटला मी सगळे फोटो अटॅच करेन, तर ते तुम्ही बघून घ्या. आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सगळी मैत्रिणी जमल्या अंगणी.
तर इथे मस्त असं डेकोरेशनसाठी मी आता श्रद्धाच केळवण आहे त्यासाठी आता श्रद्धाच केळवण आहे, तर इथे केळीच्या पानावरती मस्त असं लिहिलेलं आहे श्रद्धाच केळवण. त्यानंतर चटई घातलेली, चटईच्या बाजूलाच मी इथे रांगोळी काढलेली आहे सुंदर अशी. आणि त्यानंतर इथे मस्त स्वीट आणि सिंपल इथे डेकोरेशन केलेलं आहे. आणि इथे बाकीचे सगळे आता मॅच बघतायत, तर इथेच मॅच पण चालू आहे, तर ते पण बघतायत. आणि इथे आता मस्त अशी मुलं फोटो पण सेशन करून घेत आहेत आत्तूसोबत. आत्तू आता माझ्या सासरी जाणार आहे, तर इथे मस्त असं फोटो सेशन पण चालू झालेलं आहे. आणि त्यानंतर आधी हे श्रद्धाला इथे बसवलं मी, त्यानंतर आता पहिल्यांदा औक्षण करून घेणार, तिचं फोटो काढून झाले, त्यानंतर इथं औक्षण करून घेते, कारण की आता श्रद्धा माहेरून आता सासरी जाणार आहे, तर त्यामुळे इथे मस्त आणि स्वीट आणि सिंपल असं डेकोरेशन केलं, जास्त काही असं भारी डेकोरेशन <laughs> केलेलं नाही. तर इथे श्रद्धाला बोलली आता जेवून घे. त्यानंतर ताटाच्या बाजूलाच असं मस्त गुलाबाच्या पाकळ्या पण सजवल्या. तर स्वीट आणि सिंपल असं डेकोरेशन झालेलं आहे. तर आता इथे आता सगळे जेवायला बसू आम्ही.
मंथन पण फोटोमध्ये.
हाय करा रे सगळ्यांनी.
जेवण झालं मस्त भारी एकदम. त्यामुळे पटकन मारतंय की.
बरं, तुम्हाला काय वाटते, तुमची बहीण आता सासरी जाणार आहे?
चांगलं वाटतंय, सुखाचा संसार होऊन दे तिचा.
ओ दादा, तुम्हाला काय वाटते, तुमची आता बारकी बहीण सासरी चालली आहे?
खूप छान वाटतंय.
खूप खूप छान. दिल्या घरी तू सुखी राहा. तर दुसऱ्या दिवशी दुपारी आता श्रद्धाला दादांकडे केळवण आहे. तर इथे मस्त असं सुंदर ताट सजवलेलं आहे जेवणासाठी. त्यानंतर मस्त अशी रांगोळी पण काढून घेतली मी. आणि इथे श्रद्धाला आता दादांकडे केळवण झालेलं आहे. आणि व्हिडिओच्या शेवटला फोटो नक्की बघा, व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा.
आता उन्हाच्या उंबऱ्याशी चांदवा, उंबऱ्यापाशी उन्हाच्या चांदवा.
गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना.
होलकीचा होल तू इतके कळू दे थांबना, गुंतलेला श्वास हा सोडवू दे थांबना, तोल माझा सावरू दे थांबना,
तोल माझा सावरू दे थांबना.
थांबना.
सुखाची श्रावणी की नाच रावणी
हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
युट्यूब चॅनल मध्ये.
आणि आज आहे श्रद्धाच केळवण. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच आहे की श्रद्धाच केळवण पण झालेलं आहे. आणि आज आहे दादा वहिनींची ॲनिव्हर्सरी. तर आम्ही चाललोय आता तिकडे केक घेऊन. तर दादा वहिनींसाठी सरप्राईज आहे. दुपारी जेवण तिकडे झालं मस्त असं. आणि आता आम्ही चाललोय तिकडे केक घेऊन.
कोणालाच माहिती नाहीये.
तर चला तुम्हाला पण सोबत घेऊन जाते. तर दुपारी काय काय केळवण बनवलं होतं वहिनीने ते तर तुम्ही बघितलात. आणि त्यानंतर आता आपण निघालोय, दादा वहिनींची ॲनिव्हर्सरी आहे तर केक घेऊन आता दादा वहिनींकडे निघालोय. तर केक मी काही बनवला नव्हता, कारण की श्रद्धाला म्हणजे आपल्या पार्लरच्या सर्व्हिस पण काय काय द्यायच्या होत्या आणि गडबड पण खूप झाली, तर त्यामुळे मी घरी काही केक बनवला नाही. आणि इथे पेस्ट्री पण आहेत आणि कसे इथे फ्रेश केक पण भेटतात सुंदर असे, तर त्यामुळे आता बोलली केक आपण इथूनच घेऊन जाऊ. आणि इथे मग पेस्ट्री पण सुंदर आहेत. आणि इथे बाजूला तुम्ही आता बघताय तिथे सुंदर असं थॉट पण लिहिलेलं आहे, आयुष्य खूप लहान आहे तर सर्व प्रकारचे केक खा, तर असं थॉट लिहिलेलं आहे. आणि इथे फ्रेश केक पण भेटतात, मस्त पेस्ट्री पण भेटतात. तर त्यामुळे आता बाहेरूनच केक घेतला, नाहीतर इतर वेळेला काय कोणाचा बर्थडे असेल किंवा काय असेल, ॲनिव्हर्सरी असेल तर मी घरीच केक बनवते. तर आता तुम्हाला माहितीच आहे सकाळपासून गडबड पण झाली आणि त्यानंतर दादांकडे जेवण पण होतं.
आता तुम्ही बोलाल की केक काही बाहेरून घेते, कारण की श्रद्धाचं इथे सगळं केळवण पण होतं, थोडंसं काही पार्लरची सर्व्हिस पण द्यायच्या होत्या, त्यामुळे घरी केक नाही बनवला, तर बाहेरूनच केक घेतला. तर आता चालू आहे दादांच्या घरी.